आयसीसी टी२०वर्ल्डकप 2024 स्पर्धेत भारताचा आज ऑस्ट्रेलियासोबत सामना रंगणार आहे. या संघात सुपर-8मध्ये हा सामना रंगेल. या सामन्यासाठी भारतीयांच्या मनात उत्सुकता असणार आहे, कारण 19 नोव्हेंबरचा बदला, ज्या दिवशी वर्ल्डकपच्या अंतिम फेरीत अहमदाबादमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला नमवल्याने कोट्यवधी भारतीयांचं मन दुखावलं होतं. आता आजच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाला हरवून ऑस्ट्रेलियाला स्पर्धेबाहेर काढण्याची चांगली संधी भारतीय संघाला मिळालेली आहे. त्यामुळे या मॅचकडे भारतीयांचं विशेष लक्ष असणार आहे. पण बऱ्याच अंशी हा सामना ग्रे सेंट लुसियाच्या हवामानावर अवलंबून असेल, कारण सामन्याच्या एक दिवस आधीच रविवारी शहरात जोरदार पाऊस झाला आणि रात्री उशिराही पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा सामना सेंट लुसियाच्या वेळेनुसार सकाळी 10:30 वाजल्यापासून खेळवला जाईल, परंतु त्यामध्येही सकाळी पावसाचा व्यत्यय येऊ शकतो. भारतीय वेळेनुसार ऑस्ट्रेलिया विरुद्ध टीम इंडियाच्या सामन्याला रात्री 8 वाजता सुरुवात होईल, तर 7 वाजून 30 मिनिटांनी टॉस होईल. हवामान विभागाच्या अहवालानुसार सकाळी 7 ते 9 या वेळेत पाऊस अपेक्षित आहे आणि असं जर झालं तर हा सामना वेळेवर सुरू होणं कठीण आहे. त्यानंतर पाऊस झाला नाही तरी ते मैदान सामना खेळवणं योग्य असेल की नाही हे मैदानाच्या स्थितीवर अवलंबून आहे. हवामानामुळे जर हा सामना रद्द झाला तर या सामन्यात खेळणाऱ्या ऑस्ट्रेलिया आणि भारतीय संघाला प्रत्येकी एक एक गुण मिळेल. भारताला हा एक गुण मिळाल्यास भारतीय संघाचे 5 गुण होतील. त्यामुळे हा सामना जरी रद्द झाला तरी भारतीय संघाला फरक पडणार नाही, तर त्यांना न खेळताही सेमीफायनलमध्ये जाता येईल. पण ऑस्ट्रेलियाच्या टीमला यामुळे मोठी अडचण निर्माण होऊ शकते. या सामन्यात विजय मिळाला तर त्यांना 2 गुण मिळतील, पण हा सामना रद्द झाल्यास त्यांना अवघा 1 गुण मिळेल. अशा परिस्थितीत पुढच्या सामन्यात अफगाणिस्तानने बांगलादेशला हरवलं तर ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील आणि ऑस्ट्रेलिया थेट स्पर्धेतून बाहेर फेकली जाईल. त्यामुळे ऑस्ट्रेलियासाठी हा सामना मोठ्या शिताफीचा ठरणार आहे.